सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षातील महत्त्वाचा कालावधी म्हणजे चातुर्मास. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. या कालावधीतील पहिला आणि पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना पूर्वी नभस या नावाने ओळखला जात असे. रात्रीच्या प्रारंभी पूर्वे श्रवण नक्षत्र उगवते आणि रात्रभर आकाशात राहून पहाटे पश्चिमेला मावळते. तसेच श्रावणी पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रापाशी जवळ असतो, म्हणून या महिन्याला श्रावण असं नाव मिळालं आहे. श्रावणात अनेक व्रत आचरली जातात, केली जातात. त्यातील सर्वात महत्त्वाचं पवित्र व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. असं म्हणतात की भगवान शिवशंकरांना प्रसन्न करणारा महिना असेल तो म्हणजे श्रावण महिना. श्रावणात शिवांची केलेली भक्ती, व्रत, उपवास कधीच खाली जात नाही. 100% फळ आपल्याला मिळतं. यावर्षी म्हणजे 2024 मधील श्रावणी सोमवार किती आलेले आहे, कधी आलेले आहे, कोणत्या सणावाराला आलेले आहे, प्रत्येक सोमवारची शिवमूठ काय आहे, काय वाहीची शिवमूठ, शिवपूजन करण्याची सोपी पद्धत, उपवास कसा धरावा, कधी सोडावा, उपवासाला काय खावे, काय टाळावे, उपवास सोडताना कोणते पदार्थ खाऊन आपण उपवास सोडायचा आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर आपलं सर्वांचं आहे, म्हणून नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर या वर्षीचा पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024ला आलेला आहे. पहिल्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला आलेला आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार हा 19 ऑगस्ट नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन या सणाला आलेला आहे. तिसऱ्या सोमवारची शिवामूठ आहे हिरवे मूग. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला श्रीकृष्ण जयंतीला आलेला आहे. शिवामूठ ही जवस आहे. आणि पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला पोळा या सणावर आलेला आहे. सोमवती दर्श अमावस्येला आलेला आहे. पाचव्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे सातू. यावर्षी 2024 मधील श्रावणी सोमवार हे 5 आलेले आहे. शिवपूजन आपल्याला प्रत्येक सोमवारी आपल्याला घरात नाही तर मंदिरात करायचे आहे. आणि हे सणावाराला आलेले श्रावणी सोमवार यांचे महत्त्व काय?
तर यावर्षी 5 श्रावणी सोमवार आलेले आहे आणि त्यातील 3 श्रावणी सोमवार हे सणावाराला आलेले आहे. श्रावणी सोमवार हा तिसरा श्रावणी सोमवार हा नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन या सणाला आलेला आहे. या दिवशी सकाळी महादेवांच्या मंदिरात किंवा घरी शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक घालून पूजा करायची आहे. आपल्या लाडक्या भावासाठी, आपल्या संपूर्ण परिवारासाठी प्रार्थना पूजन करायचे आहे. श्रावणी सोमवारी केलेले पूजन व प्रार्थना कधीच खाली जाणार नाही. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला श्रीकृष्ण जयंतीला या दिवशी आलेला आहे. दिवस रात्र भगवंतांचे पूजन करण्याचाच हा दिवस करण्याचे भाग्य आपल्याला मिळालेले आहे. आपण सकाळी भगवान शिवशंकरांचे पूजन करावे व रात्री आपण ठीक 12 वाजता कृष्ण जन्मावेळी प्रभू श्री कृष्णांचे पूजन करायचे आहे. बघा किती योगायोग आलेला आहे. सकाळी महादेवांचे पूजन आणि रात्री सकाळी 12च्या आत आपल्याला भगवान शिवशंकरांचे पूजन करायचे. तर बघा रात्री 12 वाजता बरोबर कृष्ण जन्मावेळी प्रभू श्री कृष्णांचे पूजन करायचे आहे. दोन्ही देवतांचे पूजन या दिवशी आपल्या हातून घडणार आहे. म्हणजे या जन्मात आपले पालन व तारण हा श्रीकृष्ण व आपले संरक्षण करणारे, शेवटी मोक्ष प्राप्त करून देणारे भगवान शिवशंकरजी दोन्ही देवांचे पूजन या दिवशी आपल्याकडून घडणार आहे. बघा कितीतरी वर्षांनी म्हणजे जवळजवळ 100-150 वर्षांनी असा योगायोग घडून आलेला आहे. पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबरला पोळा या सणाला आलेला आहे. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच दिवशी सोमवती दर्श अमावस्या देखील आलेली आहे. या सणाच्या दिवशी आणि अमावस्येला भगवान शंकरांचे पूजन करण्यासारखं मोठं भाग्य कुठलंच नाही. या दिवशी आठवणीने एक दिवा शिवशंकरांपुढे लावायचा आहे आणि दिवा असाच नाही लावायचा तर मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचाच दिवा लावायचा आणि त्यात थोडीशी काळी तीळ टाकून आपल्याला महादेवांच्या मंदिरात हा दिवा लावायचा आहे. कितीही मोठं संकट दूर होईल, अवघड इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहे. आता मंदिरात नक्की जावे. पाचही सोमवार आपल्याला घरात पण पूजा करायची आहे आणि मंदिरात पण जायचं आहे. त्याबरोबर घरातल्या मंदिरातील शिवपिंडीवर जलाभिषेक, दूध अभिषेक, रुद्र अभिषेक अवश्य करावा. बेलपत्र शिवप्रिय आहे. प्रत्येक सोमवारी महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करून चंदन, भस्म अर्पण करावं. बेलपत्र, धोत्र्याचे फूल, फळ अर्पण अवश्य करावे. चमेलीचं फूल अजिबात त्या दिवशी म्हणजे कुठल्याच सोमवारी चमेलीचं फूल महादेवांना अर्पण करू नका, वाहू नका. आणि प्रत्येक सोमवारची शिवामूठ व्हायची आहे. शिवाला तांब्याभर पाणी आणि एक बेलाचं पान अर्पण केलं तरी संपूर्ण श्रावणी सोमवारच्या व्रताचे फळ आपणास मिळते.
असे म्हटलेलेच आहे शास्त्रात. श्रावणात रुद्राक्ष धारण करणे ही खूप लाभदायक आहे. श्रावणी सोमवार संपूर्ण दिवस उपवास करावा आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. काही ठिकाणी दिवसभर उपवास केला जातो व रात्री उपवास सोडला जातो. म्हणजे प्रदोष काळानंतर धूप दीपारती करून श्रावणी सोमवारचा उपवास सोडला जातो. पण गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिक किंवा आजारी व्यक्ती यांनी भक्तिभावनेने शिवपूजन करून जल, बेल, फूल अर्पण करून पूजा करावी. उपवास जमेल तरच करावे, नाही तर नाही केला तरीही चालेल, फक्त पूजा करावी. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपून श्रावणी व्रताचे पूजन करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप दिवस रात्र करावा. शिवशंकरांचे ध्यान करावे. पार्वती मातेचे पूजन ध्यान करावे. पार्वती मातेशिवाय शिवपूजन अपूर्ण आहे. म्हणून पार्वती मातेचे संपूर्ण शिव परिवाराचे आपल्याला ध्यान पूजन करायचे आहे. म्हणून शिवांचे पूजन तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण पार्वती मातेचे पूजन करतो, संपूर्ण शिव परिवाराचे पूजन करत असतो. श्रावणी सोमवारचे व्रत एकदा जर धरले तर 14 वर्ष हे व्रत करावे लागते व 14 वर्षांनी या व्रताचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितलेले आहे शास्त्रात. श्रावणी सोमवारच्या उपवासाबरोबर दिवसभर ओम नमः शिवायचा जप करावा. त्याशिवाय शिवलीलामृतातील 14वा अध्याय हा घरात किंवा मंदिरात अवश्य वाचायचा आहे. श्रावणात काही लोक संपूर्ण श्रावण महिना एक वेळ उपवास करून एक वेळ जेवण करतात, तर काही लोक फक्त श्रावणी सोमवार व श्रावणी शनिवारी उपवास करतात. श्रावणात संपूर्ण महिनाभर नाही जमले तर किमान श्रावणी सोमवारचे 5 सोमवार व श्रावणी 4 शनिवार असे 9 उपवास अवश्य करावे. या दिवशी फक्त उपवास करूनच व्रत करावे असं नाही, तर शरीर व मनाने देखील व्रतस्थ राहावे. कुणाबद्दल वाईट विचार, वाईट बोलणे अशा गोष्टी करू नये, टाळाव्या किंवा घरामध्ये वादविवाद, भांडणतंटा असेही करू नये, नाहीतर व्रत उपवास याचे फळ मिळत नाही. या गोष्टी तर सोमवारी आपण पाळल्याच पाहिजे. श्रावणी सोमवारचे व्रत हे शंकराला शीघ्र प्रसन्न करते. शिवशंकरांना हे व्रत शीघ्र प्रसन्न करते. पार्वती मातेचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. ज्यांचे लग्न कार्य ठरत नाही त्या व्यक्तींनी म्हणजे त्या मुलींनी किंवा मुलांनी हे 5 सोमवार अवश्य करावे. श्रावणातील हे 5 सोमवार अवश्य व्रत करावे, उपवास करावी आणि दिवस रात्र व्रतस्थ राहावं आणि मंदिरात जाऊन शिवशंकरांना जलाभिषेक करावा. एक बेलपत्र का होईना अवश्य व्हावं. लवकरात लवकर लग्न जुळून येण्यासाठी हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून विवाहित महिला, कुमारिका, पुरुष सर्व लोक या दिवशी व्रत उपवास करतात. या व्रतामुळे मनुष्याला या जीवनी इच्छित फलप्राप्ती होते, सर्व सुख समृद्धीची प्राप्ती होते. कारण याच काळात देवी पार्वतीने शिवांशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने उपवास व्रत ठेवले होते. आजही असा विश्वास आहे की अविवाहित तरुणींनी, कुमारिकेंनी श्रावणी सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळत असतो. म्हणून विवाहित महिलांबरोबर तरुण मुलींनी हे व्रत अवश्य धरावं. श्रावणी सोमवारचा उपवास करताना दुपारच्या भोजनामध्ये फळे घेऊ शकतात किंवा दुधाचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात करू शकता. श्रावणी सोमवारी उपवासात भगर खाल्ली जात नाही. बऱ्याच ठिकाणी अजूनही या उपवासात चुकून सुद्धा भगर खात नाही. आमच्याकडे सुद्धा भगर श्रावणी सोमवारला खाल्ली जात नाही. आम्ही पाळतो, फक्त साबुदाणा वगैरे खाल्ला तर खाल्ला जातो, नाही तर फलहार घेऊन आम्ही उपवास करत असतो. या दिवशी तुम्ही साबुदाणा खिचडी खाऊ शकता, पण वरईचा भात या उपवासाला चालत नाही. या उपवासाला राजगिरा लाडू, खजूर, फळे, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले जातात. तरीही खाल्ले तरी चालतील तुम्ही, पण उपवास म्हणजे उपवास आपण भगर खाऊ नका या दिवशी. असे पदार्थ खाऊ नये जेणेकरून आपला उपवास मोडेल. भगर फक्त एकादशीला वगैरेच चालते. आपण भगर श्रावणी सोमवारी किंवा तुम्ही इतर दिवशी पण म्हणजे इतर वेळी जरी सोमवार करत असाल तेव्हा सुद्धा भगर शिवशंकरांच्या उपवासामध्ये खाल्ली जात नाही. म्हणून भगर खाऊन हे उपवास करू नका. ज्यांनी उपवास केला असेल त्यांनी प्रदोष काळी संध्याकाळी उपवास सोडला तरी देखील चालेल. म्हणजे सकाळी व दुपारी फळ आणि हलका आहार घ्यायचा, म्हणजे दूध, फळं घ्यावे आणि सायंकाळी आपण सात्विक भोजन करावे. या व्रतादरम्यान म्हणजे संपूर्ण श्रावणात कांदा लसूण खाल्ला जात नाही. प्रत्येक भागाची ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी कांदा लसूण खाल्ला जातो तर काही भागांमध्ये कांदा लसूण वर्ज्य केला जातो. तुमची जशी पद्धत असेल त्याप्रमाणे सात्विक भोजन उपवास सोडताना तुम्ही करायचे आहे. पूर्ण महिना श्रावणात मांसाहार, मद्यपान टाळले पाहिजे, वर्ज्य केले पाहिजे. श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना मुळा, काकडी प्रथम खाऊन मग सात्विक जेवणावर भोजनावर उपवास सोडावा. आपण हरतालिकेचा उपवास सोडताना पण प्रथम काकडी खातो आणि मगच आपण उपवास सोडतो, तेव्हाच आपला उपवाससुद्धा पूर्ण होत असतो. म्हणून तुम्ही श्रावणी सोमवार सोडताना मुळा किंवा काकडी प्रथम खा आणि मग सात्विक भोजन करा. वरण, भात, भाजी, पोळी, चपाती श्रावणात भरपूर प्रमाणात पालेभाज्या येत असतात. म्हणून श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना एखादी पालेभाजी आपल्या ताटात अवश्य असावी. या भाज्या तुम्ही कांदा लसूण विरहित सुद्धा बनवू शकता, म्हणजे कांदा लसूण न टाकता सुद्धा या भाज्या बनवू शकतात. वरण भातावर तूप अवश्य टाकून आधी देवांना नैवेद्य दाखवून गाईला नैवेद्य खाऊ घालून मग आपण श्रावणी सोमवारचा उपवास सोडावा. उपवास सोडताना कडधान्य अजिबात खाऊ नये. कडधान्य पचायला जर असं जड असतं. दिवसभर उपवास करून संध्याकाळी सात्विक भोजनच करावे. एखादा गोड पदार्थ ताटात अवश्य असावा. मुळा उपवास सोडताना खाल्लाच पाहिजे. यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास खूप मदत मिळते. मुळा खाल्ल्याने शरीरात रक्तप्रवाह चांगला होतो व हृदयविकार सारखा आजारांना दूर ठेवले जाते. मुळा खाल्ल्याने रात्री झोप नीट लागते, थकवा दूर होतो. पण चुकूनही या दिवशी तामसिक आहार घेऊ नका, मद्यपान करू नका, कुणाचं मन कधी दुखवू नका आणि मग आपल्याला हे व्रत उपवास करायचे आहे आणि तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. तुम्ही जर उपवास केले, व्रत केले, शिवशंकरांची भरपूर आराधना केली, दिवस रात्र मंत्र जपला, मंदिरात गेला आणि कुणा एका व्यक्तीचं मन जर दुखवलं तर तुमच्या व्रताला आणि उपवासाला काहीच अर्थ उरणार नाही, तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. म्हणून श्रावणातच काय, कधीच कुणाचं मन दुखवू नका. तर अशा प्रकारे श्रावणी सोमवारचं मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. कोणत्या सणावाराला यावर्षी म्हणजे 2024ला श्रावणी सोमवार कोणत्या कोणत्या सणाला आलेले आहे, कोणत्या सणाला काय महत्त्व आहे हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेतलं आहे. उपवास कसा करावा, उपवासात काय खावं, पूजा कशी करावी, अगदी मी डिटेलमध्ये आज व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.